आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने गेली पंचवीस वर्ष मी सातत्याने विधानसभेत निवडून जातो. आपल्या आशीर्वादाने राज्याचा मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता, उपमुख्यमंत्री वेगवेगळ्या पदांवर मला जाता आलं. या सगळ्या पदांवर गेल्यानंतर मी कधीही स्वतःचा विचार केला नाही. मी बिल्डरशिप केली नाही, मी इंडस्ट्री तयार केली नाही, मी शाळा कॉलेजेस तयार केले नाही, मी माझा कुठलाही त्या ठिकाणी साम्राज्य तयार केलं नाही. तर सामान्य माणसाचं हित जोपासण्याकरता गेली पंचवीस वर्ष विधानसभेमध्ये तुमचा प्रतिनिधी म्हणून सातत्याने या ठिकाणी मी काम केलेलं आहे. आणि म्हणूनच आज मला या गोष्टीचा देखील गर्व आहे की आपल्या सर्वांचे आशीर्वाद हे सातत्याने माझ्या पाठीशी असतात. म्हणूनच एक तुम्ही निवडून दिलेला तुमचा देवाभाऊ हा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी एक प्रमुख नेता म्हणून जातो आणि अख्ख्या महाराष्ट्राला बदलवण्याची क्षमता ठेवतो. <clears throat> ही क्षमता ही देवाभाऊची क्षमता नाही आहे, ही तुमची क्षमता आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे उभे आहात म्हणून ही क्षमता मला मिळते, म्हणून त्या ठिकाणी जाऊन आपण हे काम करू शकतो.